विधान परिषदेचे पनवेल येथील आमदार विक्रांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त kalamboli junction येथे एक भव्य रस्ता सुरक्षा जागरूकता अभियान आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाचे नेतृत्व महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर यांनी केले, ज्यामध्ये महाराष्ट्र हम एकत्र श्रमिक संघटना, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल यांनी संयुक्तपणे सहकार्य केले. या प्रसंगी आमदार विक्रांत पाटील आणि म्हाडाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते दुचाकी आणि स्कूटी चालकांना मोफत हेल्मेट वितरित करण्यात आले. या अभियानांतर्गत सुमारे पाचशे हेल्मेट मोफत वितरित करण्यात आली, तसेच चालकांना सुरक्षित प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
खरं तर वयाच्या सोळाव्या वर्षापासून समाजकारणात काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे हे सगळं सामाजिक काम परिवारातूनच आम्ही सगळे करतोय. त्यामुळे प्रत्येक वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातूनच साजरा व्हायला पाहिजे ही मनीषा कायम आमच्या सगळ्यांची राहिलेली आहे. आमदार होण्यापूर्वी सुद्धा वाढदिवस हे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच आम्ही साजरे करत होतो, पण आपण म्हणताय त्याप्रमाणे आमदार झाल्यानंतर जनतेचा बदललेला दृष्टिकोन आणि त्यामुळे या सामाजिक उपक्रमांची मालिका मात्र आम्ही आता अजून ताकदीनं वाढवलेली आहे. सकाळपासून या कार्यक्रमांची एक मालिका साकारली जाते. अनेक मित्रमंडळी, हितचिंतक, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कामोठे, कळंबोली, खारघर, तळोजा, खांदा कॉलनी, नवीन पनवेल, करंजाडे सगळ्या विभागामध्ये अनेक सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम सन्माननीय आमचे युवा नेते प्रभुदासजी भोईर त्यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारला जातोय. आणि हेल्मेटच्या विषयामध्ये जे काही आपण अवेअरनेस केला पाहिजे, नुसतं सांगून चालणार नाही, तर आम्ही या विषयाला कुठेतरी स्वतःहून पुढाकार घेऊन लोकांना त्याच्यामध्ये इनिशिएट करू शकतो का की आपण आम्ही हेल्मेट वाटप करतोय, आज प्रातिनिधिक स्वरूपात करतोय, तुम्ही यातनं अवेअरनेस हा पुढे घेऊन जा आणि हेल्मेटचा वापर करा. कारण ऍक्सिडेंट जेव्हा होतो ही गोष्ट घडू नये, पण जेव्हा दुर्दैवानं घडते तेव्हा ऍक्सिडेंटच्या मध्ये डोक्यावरती आघात झाल्याने मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण हे जास्त आहे आणि त्यामुळे हेल्मेटचं एक वेगळं महत्त्व आहे. आणि त्यामुळे बाईक स्वारक स्वारांसाठी आम्ही हा उपक्रम राबवलाय. कळंबोलीच्या सिग्नलला जे जे बाईक स्वार आम्हाला विदाऊट हेल्मेट दिसत आहेत त्यांना आम्ही बोलवलं, त्यांना आम्ही हेल्मेट मोफत वाटप केलं. हा उपक्रम या ठिकाणी आम्ही साकारतोय आणि त्यामुळे आपण बघताय की सगळेच आमचे बाळासाहेबजी पाटील असतील नेते, आमचे रविनाथ पाटील, रवीजी पाटील असतील, प्रभुदासजी भोईर असतील, आमचे रवी भगतजी असतील, राजू शर्माजी असतील, सगळे नेते, सुभाष कदम असतील, प्रशांत कदम असतील, सगळेच आमच्या नेत्यांची नावं घ्यावी लागतील. या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि जनसामान्यांचा प्रतिसाद आपण बघू शकता की अनेक त्या ठिकाणी नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यामुळे सकाळपासून असेच कार्यक्रम अनेक ठिकाणी साकारले जात आहेत.
पहिलं पहिले तर मी हे बोलेन का विक्रांत दादा बाळासाहेब पाटील आमचे यांचा आज वाढदिवस आहे. माझ्या संघटनेच्या वतीने आणि माझे पूर्ण लोक आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी यांना पहिले वाढदिवस खूप शुभेच्छा देतो. ज्या प्रगतीने साहेब तुम्ही चालले आहेत, खरंच आमचं म्हणजे स्वप्न आणि जे बोलतो ते साकार होत चालले, तर तुम्ही ज्या पद्धतीने काम करता आणि सर्व युवाच्या चेहऱ्यावर डोक्या फक्त एकच दिसतं का विक्रांत दादा काय काम करतो, तर खरंच आमचं मन भरून येतं. कारण मला लहान म्हणजे ज्या पद्धतीला मी चेहरा मोरायला नव्हतो तेव्हापासून मला बाळासाहेबांनी समजून घेतलेला आहे, तर यो चेहरा मी कधी विसरणार नाही. आणि सगळ्यात पहिले साहेब सांगा, तुम्हाला सांगतो मी, आता तुम्ही बघता का साहेबांचं ते काम आणि त्यांची जी करायची पद्धत काय, त्यांचं विधानसभेमध्ये ते विषय मांडतात आणि पनवेल तालुक्यामध्ये तुम्ही बघता आज वस्ती लोक किती वाढत चालले आहेत. तर प्रशांत दादा साहेब काम करत होते आणि जर त्यांच्याच म्हणजे बोलतात ना सोने पे सुहागा, तशी विक्रांत दादा भेटले ना त्या जोमाने काम करतात, तर खरंच याच्यासाठी आमच्या पनवेलकरांसाठी एक मोठा विषय कुठलाच नाही. तर खरंच त्यांना माझ्या संघटनेतर्फे आणि माझ्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साहेब, आम्ही तुमच्या पाठी असेच राहू, फक्त आमच्या कार्यकर्त्यांकर आमच्याकर तुम्ही असंच लक्ष ठेवा.
तर या जनजागृती अभियानाचा उद्देश रस्ता सुरक्षेबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आणि हेल्मेटच्या वापराला प्रोत्साहन देणे हा होता. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आयोजक संघटनांचे कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, पनवेल.